निमा सोलापूरच्या वतीने धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, सोलापूर. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
धनत्रयोदशीच्या निमित्ताने सोलापूर निमा शाखेच्या वतीने निमा भवन येथे धन्वंतरी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी दीपावलीमध्ये आयुर्वेदाचे प्रवर्तक व आरोग्य देवता भगवान धन्वंतरीचे डॉक्टरांकडून भक्तिभावाने पूजन केले जाते. यंदा युनिटी हॉस्पिटलचे संचालक चंद्रशेखर बिरादार यांच्या हस्ते व निमाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर साहेबराव गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धन्वंतरी मूर्तीचे पूजन करण्यात आले. अश्विनी पुजारी यांनी आपल्या सुमधुर आवाजात धन्वंतरी स्तवन आणि आरती सादर केली.
कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगदवना.
यावेळी निमा सोलापूरचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ जिड्डीमनी, सचिव डॉक्टर अभिजित पुजारी, कोषाध्यक्ष डॉक्टर प्रवीण ननवरे, राज्य समन्वयक doctor Raviraj Gaikwad, executive member doctor Rajshree Math, Nima women's forum president doctor Shruti Marathe, secretary doctor Pallavi Bhange, treasurer doctor Ashwini Degaonkar, student forum अध्यक्ष समर्थ वाली यांची उपस्थिती होती. यानंतर प्रमुख पाहुणे युनिटी हॉस्पिटलचे संचालक doctor Chandrashekhar Biradar, doctor Rahul Kulkarni, doctor Siddharam Bagle, doctor Prakash Zadbuke यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे निमा सोलापूर आयुर्वेद फोरम अध्यक्षपदी निवड झालेले वैद्य महेश कुमार बिळोरे, सचिव वैद्य योगेश उडगीकर, ट्रेझरर डॉक्टर सुरेश धायगुडे यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर यांनी धन्वंतरी पूजनाचे महत्त्व आणि निमाचे योगदान यावर उपस्थितांना उद्घोषित केले.
निमाचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये की निमानी आपल्या प्रॅक्टिसमधले जी सुकरता आहे ती सगळी निमानी आपल्याला दिलेली आहे आणि निमाच्या माध्यमातूनच आपण बिनधास्तपणे प्रॅक्टिस करू शकतो, ॲलोपॅथी प्रॅक्टिस करू शकतो, पूर्णपणे हॉस्पिटल्स टाकू शकतो, सर्जरी करू शकतो.
डॉक्टर राहुल कुलकर्णी यांनी युनिटी हॉस्पिटलबाबत माहिती देऊन एनपीएलला पूर्ण सहकार्य करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अश्विनी देगावकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर अभिजित पुजारी यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर प्रवीण ननवरे यांनी केले.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स त्रेचाळीस लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स बावीस लाखांपासून, टू बीएचके फ्लॅट बावन्न लाखांपासून, थ्री बीएचके फ्लॅट एकाहत्तर लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office J J R V infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन आरटीओ जवळ, सोलापूर. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव तेवीस तेवीस तीस छप्पन्न आणि नव्याण्णव तेवीस तेवीस तीस त्र्याऐंशी.